पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
जिल्हा नियोजन बैठक खेळीमेळीत संपन्न. खासदार विशालदादा पाटील यांनी मानले सुरेशभाऊ खाडे यांचे आभार. सांगली वृत्त. लोकसभा निवडणुकीनंतर जिल्हा नियोजन समितीची बैठक शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाली. जिल्हा नियोजन समितीच्या इतिहासात पहिल्यांदाच जास्त वेळ चाललेली ही बैठक ठरली. याप्रसंगी नामदार खाडे यांनी नवनिर्वाचित खासदार माननीय धैर्यशील माने व माननीय विशालदादा पाटील यांचा सत्कार केला. नामदार खाडे यांनी अत्यंत कुशलतेने विरोधकांनाही सामावून घेऊन ही बैठक खेळीमेळीत पार पाडून आपली राजकीय प्रगल्भता दाखवून दिली. जनतेला चांगल्या सुविधा, विकासकामे राबवताना वीज, पाणी, आरोग्य, रस्ते, वाहतूक, कृषीविषयक सेवांबाबत यंत्रणांनी अधिक अधिक दक्षता घ्यावी असे आदेश पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांनी आज जिल्हा नियोजन समितीच्या सभेत दिले. सन 2023-24मध्ये जिल्हा वार्षिक योजनेतून 490 कोटी 32 लाख रुपये खर्च करण्यात आला असून खर्चाची टक्केवारी 99.85% इतकी आहे. तर सन 2024-2025साठी 573 कोटी मंजूर असल्याचे बैठकीत सांगण्यात आले. आज झालेल्या जिल्हा नियोजनच्या समितीत मिरज तालुक्यातील दुधगाव येथील संत बाळूमामा मंदिर, वाळवा तालुक्यातील शिवपूर येथील प्राचीन श्री सिद्धेश्वर मंदिर, शिराळा तालुक्यातील वाकुर्डे खुर्द येथील वाकेश्वर मंदिर, शिराळा खुर्द येथील जांभळा इडेवी मंदिर, पलूस तालुक्यातील अमनापूर येथील श्री सिद्धेश्वर देवस्थान, कवठेमहांकाळ तालुक्यातील आगळगाव येथील श्री यल्लामादेवी मंदिर आणि जत तालुक्यातील रामपूर येथील गाव सिद्धेश्वर देवालय या यात्रास्थळांना क वर्ग तीर्थस्थळ म्हणून मान्यता देण्यात आली. याबरोबरच खानापूर येथे नवीन ट्रामा केअर सेंटर बांधण्याच्या कामास आणि जत येथे 30 खाटाचे ग्रामीण रुग्णालय बांधणे याबाबतही मान्यता देण्यात आली. टेंभू ताकारी प्रकल्प काम व्यवस्थित मार्गी लावल्याबद्दल नामदार खाडे यांचे अभिनंदन बैठकीत सर्वांनी एकमताने केले. नामदार सुरेश खाडे यांच्या कार्यकाळामध्ये म्हैसाळ योजना सर्वात जास्त काळ चालून राहिली आहे. सदर बैठकीत निमंत्रित सदस्यांना देखील आपल्या समस्या मांडण्यास व बोलण्यास वेळ दिल्याबद्दल त्यांनीही समाधान व्यक्त केले. Dharmveer News, Vikrant Londhe, Sangli.